नमस्कार, Tejashree's cookingमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत एकदम सात्विक, स्वादिष्ट आणि खमंग अशी डाळ खिचडी कशी बनवायची, जी पचायला एकदम हलकी फुलकी अशी आहे. तर कधी कधी काय होतं ना, आपलं दुपारचं जेवण उशिरा झालेलं असतं आणि थोडं जास्ती झालेलं असतं, तर तेव्हा रात्रीच्या जेवणाला आपल्याला काही जास्ती खायचं नसेल तर तुम्ही ही खिचडीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा, जी झटपट होतेच पण खायला एकदम स्वादिष्ट आहे. चला तर मग सुरुवात करूयात. तर डाळ खिचडी बनवण्यासाठी मी येथे 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. कोणत्या विशिष्ट प्रकारचा तांदूळ घ्यायची काहीच गरज नाही आहे. आपण जो रेग्युलर भातासाठी वापरतो तोच हा तांदूळ आहे. हे तांदूळ आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेलं त्या वाटीने अर्धी वाटी मूग डाळ घ्यायचं, पण मूग डाळच्या जागी तुम्ही तूर डाळ घेतलं तरी देखील चालेल, किंवा मग पाव वाटी तूर डाळ आणि पाव वाटी मूग डाळ घेतलं तरी देखील चालेल. आता ह्याच्यामध्ये माझा एक सिक्रेट पदार्थ म्हणजे मेथीचे दाणे ह्याच्यामध्ये घालते. मेथीचे दाणे तुम्ही नक्की घालून बघा, त्यामुळे खिचडी अजूनच स्वादिष्ट बनेल. आणि हे डाळ तांदूळ स्वच्छ पाण्याने एक 3-4 वेळा धुवून घ्या. पण लक्षात ठेवा, मेथीचे दाणे घालणार तुम्ही जर असाल तर थोडंसंच घाला, जर जास्त झालं तर खिचडी कडू होईल, किंवा मग नाही घातलं तरी देखील चालेल. हे बघा, स्वच्छ धुवून झालेलं आहे. पूर्णपणे तांदळातलं पाणी निथळून घ्यायचं. आता गॅसवरती कुकर गरम करायला ठेवूयात आणि ह्याच्यामध्ये 2 मोठे चमचे तूप घालूया. तुम्ही तुपाच्या जागी तेल घातलं तरी देखील चालेल, किंवा थोडं तूप आणि थोडं तेल घातलं तरी देखील चालेल, पण तुपाने खिचडी खूपच छान अशी बनते. तूप थोडंसं गरम झालं की ह्याच्यामध्ये मोहरी, जिरे आणि तीळ घालून थोडंसं एक अर्धा मिनिट भाजून घेऊया, कारण आपण तूप घातलेलं आहे. तूप कसं कडकडीत जास्त गरम करायचं नाही, तेल असतं तर कडकडीत गरम केलं असतं. तर मोहरी, जिरे, तीळ फुलूपर्यंत थोडंसं भाजून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये एक 5-6 कढीपत्त्याची पाने घालूया आणि 1 किंवा 2 हिरवी मिरची घालूया. तिखट असेल तर 1 मिरची घाला, तिखट नसेल तर 2 मिरची घाला. आणि 2 सुक्या मिरच्या ह्याच्यामध्ये घालूया आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये थोडंसंच ठेचून ह्याच्यामध्ये घालूया आणि लसूण थोडंसं भाजेपर्यंत थोडंसं फ्राय करूया.
आता ह्याच्यामध्ये थोडीशी हिंग पावडर घालूया आणि भाजून घेऊया. आता ह्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो घालूया. तर कांदा मी असा उभा पातळ चिरलेला आहे, तुम्ही बारीक चिरून घेतला तरी देखील चालेल. आणि टोमॅटोच्या फोडी देखील थोड्याशा मोठ्याच केल्या आहेत. तर आता हे आपल्याला फार उशीर नाही भाजायचं, थोडंसंच कांदा ट्रान्सपरंट होऊपर्यंत आणि थोडासा टोमॅटो मऊ होऊपर्यंत भाजायचा आहे. हे बघा, हे भाजून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये लाल तिखट घालूया. मिरची घातलेली आहे त्यामुळे लाल तिखट बघूनच घालायचं. थोडंसं धनेपूड, जिरेपूड, हळद पावडर घालूया आणि छान असं थोडंसं हे सर्व भाजून घेऊया. तुम्ही गोडा मसाला किंवा गरम मसाला घातला तरी देखील चालेल. कधी कधी घरात कोणी आजारी असेल, ताप वगैरे आला असेल तर कसं होतं, तोंडाचं एकदम चव गेल्यासारखंच होतं. काहीही खाल्लं ना तर कडूच लागतं. तर तेव्हा तुम्ही ही खिचडी बनवून त्यांना द्याच, तर गेलेली तोंडाची चव परत येईलच. आणि खूप मसालेदार चमचमीत अशी नाही आहे, एकदम सात्विक अशी आहे. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया आणि थोडंसंच भाजून घेऊया. आता ह्याच्यामध्ये डाळ आणि तांदूळ घालूया आणि 1 मिनिटभर मीडियम गॅसवरती छान असं भाजून घेऊया. अशा पद्धतीने भाजून घेतलं ना तर खिचडी अजूनच चवीला छान होते आणि मोकळी अशी होते, खूप असं एकदमच मऊ अशी नाही होत. आणि जसं जसं आपण हे भाजत जाऊ तसं तसं डाळ तांदूळचा कलर देखील बघा कसा बदलत आहे आणि आत्ताच किती हे छान दिसतंय आणि घमघमाट सुटलेला आहे. कधीही कोणतीही खिचडी बनवताना किंवा मसाले भात बनवताना तांदूळ हे थोडंसं 1 मिनिटभर भाजूनच घ्यायचं. हे बघा छान असं हे भाजलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये पाणी घालूया. तर ह्या वाटीने मी 1 वाटी तांदूळ घेतलेलं आणि अर्धी वाटी डाळ घेतलेलं, म्हणजे 1.5 वाटी झालेलं. तर त्याच्या 3 पट आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मी येथे 5 वाटी पाणी घालणार आहे, कारण खिचडी ही थोडीशी मऊसूत आणि थोडीशी पातळ असते, त्यामुळे तुम्ही जेवढं घ्याल त्याच्या 3 पटच पाणी घाला. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. तुम्ही आता ह्याच्यामध्ये अजून 1 चमचा तूप घातलं तरी देखील चालेल. आता चवीनुसार मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया.
आता कुकरचं झाकण बंद करून 3 शिट्टी देऊयात. जास्ती शिट्ट्या द्यायचं गरज नाही आहे. 3 शिट्ट्यामध्ये आपली परफेक्ट डाळ खिचडी बनवून तयार होईल. खिचडीला आपण पाणी जास्त घालतो तर काय होतं मग कधीकधी शिट्टीमधून खूपच एकदम असं शिट्टी वाजली की पाणी बाहेर येतं. तुमच्या कुकरमधून येत नसेल तर ठीक आहे, पण येत असेल तर काय करायचं, पाण्याला उकळी येऊ द्यायचं. थोडंसं शिजायला चालू झालं की मग झाकण बंद करायचं. हे बघा, माझ्या कुकरला 3 शिट्टी झालेली आहेत आणि कुकरची वाफ निघली आहे, थोडंसं थंड झालेलं आहे. आता आपण बघूया किती सात्विक छान अशी खिचडी बनवून तयार आहे. मी हे अशा पद्धतीने थोडंसं घट्टसर असंच खिचडी बनवते, पण तुम्हाला थोडीशी खिचडी अजून ह्याच्यापेक्षा पातळ हवी असेल किंवा तुम्ही मग लहान मुलांना बनवत असाल तर खिचडी थोडीशी पातळच असते. तर मग काय करायचं, आता ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आणि गॅस चालू करून अर्धा मिनिट शिजू द्यायचं आणि मग तुम्हाला हवी तशी कन्सिस्टन्सीची ही बनवायचं. वरून आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं. चला तर मग एकदम छान अशी खिचडी बनवून तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा, खूप स्वादिष्ट बनते. आणि ही खिचडी तुम्ही लोणचेसोबत किंवा पापडसोबत किंवा दहीसोबत खाऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा.